हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आज माझी मॉर्निंग एवढ्या लवकर झालेली आहे, मी छान अशी तयारसुद्धा झालेली आहे, तसं कारणसुद्धा आहे. आणि आज लवकर उठून ना भरपूर अशी तयारी केलेली आहे. सो मी दाखवते तुम्हाला. आरू कोणती तयारी केली तर पहिले तर ना <clears throat> मटकीची भाजी बनवली, त्यानंतर छान अशा गरमागरम चपात्या केल्या, आरूसाठी खिचडी केली. आता ही तयारी कशासाठी असते, जर कुठं बाहेर जायचं असेल ना तर तर आज आम्ही चाललेलो आहोत मुंबईला. तर मुंबईला कशासाठी चाललो ना तर हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन, पण आत्ता ना माझी भरपूर अशी तयारी बाकी आहे. सो बघू शकता इथं सगळे कपडे वगैरे ठेवलेले आहेत मी, त्याची अजून पॅकिंग वगैरे करायची आहे. आणि त्यात आरूची तब्येत खराब आहे ना, त्यामुळं ना कोणतंच काम सुचत नाही आहे, नुसती चिडचिड चिडचिड करते ती. सो पहिले तर मी बॅगेची पॅकिंग करते.
निकू, तुझी कामं संपतात का नाही आज?
का बाहेर जाताना किती काम असतं बघता ना तुम्ही,
बारा वाजत आले, बारा.
मग जायला येईल ना दोन तीन वाजता.
तीन वाजता जायचं.
मग
किती अंधार होईल पोचायला तुला माहिती आहे का?
मुंबईमध्ये कुठला अंदाज, सगळे उजेडच तर उजेड असतोय. जाऊ आपला हळूहळू. मला सांगा तुम्ही सकाळी उठल्यापासून काय केलंय?
टायमात पोचलेलं चांगलं असतं.
नाही हां, तुम्ही उठल्यापासून काय केलंय सांगा.
मी नाश्ता केला आहे, हिला तयार केलं आहे, ब्रश करू नका आता, ब्रश केला तुझा.
हां हां आणि काय आणि
आणि डॉक्टरला फोन करून सांगितलं की आम्हाला जमणार नाही यायला.
किती किती ते जडाचं काम ना. मग माझं काहीच नाही ना, मी मटकी केली, अजून चपात्या केल्या, आरूची खिचडी केली, आता भांडी घासती, बॅग भरली, सगळी कपाटातनं कपडे तुमची माझी मीच काढली, आरूची कपडे.
हां, पण
हं?
पण तू सकाळी लवकर उठलीस ना, सगळं पटापट झालं असते काम. तू आर किती वाजता उठले?
अहो सकाळी लवकर उठली मी साडेसात वाजता.
सहा वाजता उठायचं, सहा वाजता.
मग तुम्ही किती वाजता उठले?
मी नऊ वाजता उठलो.
मग जमीन आसमानचा फरक आहे ना, किती काम केलं माहिती आहे का?
मला रात्री काम असतं, एडिटिंग वगैरे असते. तुला काय काम असते? तुला लवकर झोपता येत नाही, तू मोबाईलमध्ये रील बघत बसशील रात्रीचे.
मी बघत असते कोणी काय केले कोणी काय नाही.
हां, मग त्याच्यामुळे उशिरा उठते.
उशिरा म्हणजे साडेसात उशिरा आहे.
रात्री मी दोन वाजता झोपलो माहिती आहे का, माझी एडिटिंग चालू होती.
नॉर्मल माणूस साडेसातला उठतो. कळलं का तुम्हाला काय बोलायला? सकाळपासून एखाद्याने मदत केली असती. चल बाबा, ती साडेसातला उठली ना तर मी आठ वाजता उठतो.
हां, एडिटिंग बिडिटिंग करायची आणि सकाळी पण लवकर उठायचं.
मग मी पण नाही का घरची कामं करत, मला बोलताय. आता आवरा जा,
उरक लवकर चल.
ते डबे बिबे नाही, डबे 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 बॅग हळूच सांडू नका.
हां, नाही सांडत. काम करूया, हे डबे सगळे पिशवीमध्ये भरून ठेव, बॅगमध्ये टाक, डायरेक्ट टाकू नको.
हां एक काम करते ना, मीच ठेवते ना ते, मला सांगण्यापेक्षा.
काय पिशवी दे बघून,
इथे पिशवी, माझे हात खराब आहेत, ते पण मीच द्यायचं सगळं. मग मला काय हात नाहीत का ते ठेवायला?
जा काम कर लवकर.
स्वतः तर एक काम करत नाही.
सो गाईज बघा, बॅग सगळी पॅक केलेली आहे. इथे दोघे पण तयार झालेले आहेत, आरू पण आणि आरूचे पप्पा पण. सगळा किचन वगैरे आवरून घेतला मी, सगळी तयारी झाली, फक्त आता जायची तयारी आहे. फक्त आता जायची तयारी बाकी आहे. मला अजून आवरायचं आहे थोडंसं, पण कंटाळा आला म्हणून मी बसली होती. पण आमचं एक पार्सल येतं ना, त्यासाठी आम्ही थांबलो आहे की कधी ते येईल आणि ते पार्सल आम्हाला तिकडे घेऊन जायचं आहे. आता कोणतं पार्सल आहे ते बघायचं आहे. झालं? सो गाईज माझ्यापेक्षा ना आमच्या अहो जरा जास्तच खुश झालेत बघा.
मी तुला खुश दिसतोय?
मग
कशाने खुश आहे?
दिसते ना गाईज किती हसतात बघा, एकदम अशी कोवळी कोवळी स्माईल ती, कोवळी कोवळी स्माईल ती बिचाऱ्याला.
एवढं एवढी स्माईल तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर असते.
का तर आईला, भावाला, अजून पप्पांना बघायला भेटणार आहे.
काय पण हं.
आरू पण जरा जास्तच खुश झाली आहे तिच्या आजीला, बाबांना.
म्हणजे तू नाराज आहे का?
नाही नाही, मी पण खुश आहे ना, असं म्हणता नाही तर की तो खुश नाही आहे, तर मी पण खुश आहे. अं, सासरी जायला भेटतंय आणि माझं महत्त्वाचं काम पण आहे. कशी दिसते साडी?
चांगलं दिसते,
बरं आहे.
मस्त एकदम.
हम्म. दहा तासाने म्हणायचं होतं की मी साडी किती उशीर झालं घातली, त्याच्यावर सगळी कामं मी केली, पण ह्या माणसाने एकदा सुद्धा माझी तारीफ केली नाही चांगली.
तर विचारलं तेव्हा सांगणार ना, कधी पण सांगायचं.
मग आता दिसतंय म्हणलं सांगायला नको की छान दिसतीस.
मी माझ्या कामात बिझी होतो.
बिझी असली तरी बायकोकडे थोडं तरी लक्ष असावं, पण नसतंय आमचं काय तसलं. ते फ्रीज वगैरे बंद करा जा, काम नको करायला. हॅलो गाईस, आता ना आम्ही बाहेर आलोय. आहोंकडे सगळी जबाबदारी दिली आहे, मुलीची पण आणि बॅगची पण.
तर गाईज आम्ही स्टँडवरून परत आलेलो आहे आणि माझ्यावर एवढी चिडले ना, काय सांगायचं.
मग चिडणार नाही तर काय होणार? तुम्हाला मी काल काय बोललो होतं की बस बुक करावं, तुम्ही केली?
अरे मला वाटलं काय फंक्शन वगैरे काहीच नाही, त्यामुळे गर्दी नसेल बसला, त्यामुळे मी डायरेक्ट जाऊया बोललो.
हम्म एका तरी बसमध्ये घेतलं का? सगळे म्हणत होते फुले फुले फुले. कालच जर माझं ऐकलं असतं, ते म्हणतात ना बायकोचं ऐकलं ना तर चांगलं होतं त्याचं, पण ऐकायला पाहिजे ना. ऐकलं नाही काय?
तुला काय त्रास पडला सांग.
मग चालत गेली, उन्हात थांबली.
हां, तेवढा तेवढाच त्रास आहे फक्त चालत गेलीस. हा, दोघांना सोबत जायचं का इथनं काय गाडी आहे डायरेक्ट? रिक्षा पण इथे येत नाही जवळ.
हम्म सो गाईज बघा, आम्ही परत घरी आलोय आणि मी साडी वेअर केली ना तर एवढं अवघडल्यासारखं होत <laughs> एवढं अवघडल्यासारखं होत होतं ना, त्यामुळे मी ड्रेस घातलाय आता. आणि आता आम्हाला सहाची बुकिंग केली ह्यांनी, म्हणजे रिझर्वेशन केलं सहा वाजताचं. आता पावणे पाच वाजल्यात, साडेपाच वाजता आम्ही घरातून निघणार आहे. एवढा ह्यांनी ताप केलाय मला.
रिक्षाने आणली घरी तुला रिक्षाने, आणि तिथं गेल्या गेल्या वडापाव बसली होती खात मिनिटामध्ये आतमध्ये.
मला तर आहे ना घरी भूक लागत नाही. आता आले तर हे म्हणले मला खा एक चपाती, तर मी म्हणलं नको.
हम्म.
आणि आता मला काय बोलतात की बाहेर गेल्याबरोबर तुला भूक लागल.
हां, मग घरात नाही जेवली पण बाहेर घेऊन बरोबर वडापाव खायला ते सुचलं तिला. हॉटेलमध्ये बसून वडापाव खात बसले.
असं हां.
काय जाताना साडेबारा वाजले आहेत. घरी यायला आम्हाला एवढा उशीर झाला ना, आलो फ्रेश वगैरे झालो आणि छान असं जेवण केलं. एवढा प्रवासात कंटाळा आला ना आज, अक्षरशः नको नको झालं. आज कुठं तुम्ही आमचे ब्लॉग बघितले असतील ना येण्या जाण्याचे म्हणा, कुठं प्रवासाचे, तर त्यात तुम्हाला हर टाइम दिसला असेल बस भेटली नाही किंवा बस गेली, टाइम झाला. ह्या टायमिंगला आपण तसं झालो होतो. दोन वेळा घरी गे- नाही, एकदा घरी गेलो, तिथून आलो, त्यानंतर मग बस भेटली, नंतर मग आलो. ते पण एकदम फिरत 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 अं, आतून, म्हणजे कुठून, पुण्याच्या आतून बस घेतली, त्यामुळे तर घरी यायला खूपच टाइम झाला.
पुण्याच्या आतून.
दहाचे किती वाजले होते? साडे अकरा.
साडे अकरा वाजता पोहोचलो.
साडे अकरा वाजता पोहोचलो. तिथून सगळं मग जेवण वगैरे केलं, थोड्याफार गप्पा मारल्या आणि आता झोपायला आलो. एवढा कंटाळा आलाय ना. सो गाईज, आजसाठी एवढंच. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.